तर जसं आत्ताच आपल्याला सांगण्यात आलं की किचकट प्रकारच्या हृदयाच्या शस्त्रक्रियांसंबंधीचा, अँजिओप्लास्टीच्या संबंधीचा जो वर्कशॉप किंवा कार्यशाळा सोमवारी ए सी एस हॉस्पिटल येथे यशस्वीरित्या राबवण्यात आली, त्याची माहिती देण्यासाठी आपण येथे जमलेलो आहोत. तर अशा किचकट <clears throat> शस्त्रक्रिया करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि ते असणारी मशिनरी अ, येत्या काही दिवसामध्ये आपल्या ए सी एस हॉस्पिटलमध्ये चोवीस तास उपलब्ध होणार आहे आणि त्याबद्दल त्याबद्दल त्या कंपन्यांशी अ, तशा प्रकारची तडजोड आम्ही ऑलरेडी करण्यात आलेली आहे. तशाच बरोबर अशा अतिप्रगत तंत्रज्ञानाचा वापर पेशंटच्या अँजिओप्लास्टीमध्ये कशा प्रकारे केला जाईल, त्या संबंधित अ, जे ट्रेनिंग आहे ते चेन्नई आणि अ, कोचीन येथे भारतातल्या सर्वोत्कृष्ट हॉस्पिटलमध्ये घेऊन त्या तंत्रज्ञानाचा यशस्वी वापर पेशंटच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया यशस्वी होण्यासाठी केला जात आहे. आणि ही प्रक्रिया वर्षानुवर्ष, दिवसेंदिवस चालतच राहणार आहे. जशा जशा प्रकारे या बाबतीत नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर अ, या बाजारपेठेत उपलब्ध होईल, त्या नवीन तंत्रज्ञानामध्ये अ, कौशल्य साध्य करून <clears throat> नवीन नवीन तंत्रज्ञानामध्ये ट्रेनिंग घेऊन त्या अपग्रेड केल्या जातील आणि दिवसेंदिवस त्या पेशंटला दिल्या जाणाऱ्या बेनिफिटमध्ये, सर्व्हिसेसमध्ये भर कशी पडेल याबाबत आम्ही सर्व ए सी एस हॉस्पिटलचे कर्मचारी, डॉक्टर्स आणि अ, येथे अ, काम करणारी प्रत्येक व्यक्ती बांधील आहे, बांधील राहील. आणि अशाच प्रकारे या हॉस्पिटलच्या माध्यमातून या सोलापूरकरांना तसेच बाहेरचे जे पेशंट या सोलापूरकडे, ए सी एस हॉस्पिटलकडे एक आशेचा किरण आ, आ, म्हणून पाहत आहेत, त्या सर्व रुग्णांना देण्याचा मानस आमचा राहील. धन्यवाद.
नमस्कार. ए सी एस हॉस्पिटलमध्ये आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये घेण्याचा हेतू हा होता की सोमवारी आम्ही जे कॉम्प्लेक्स करोनरी, जे अतिशय गुंतागुंतीच्या आणि किचकट अँजिओप्लास्टीज आम्ही ज्या तीन कॉम्प्लेक्स अँजिओप्लास्टी केल्या, तर त्या कशा पद्धतीने केल्या, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो आपण त्याला, A I guided I V U S with I V U S support, intravascular ultrasonography म्हणतो, म्हणजे जे हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये जाऊन त्याची सोनोग्राफी करतं. तर अशा नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून जे फार कॉम्प्लेक्स, ज्याची पूर्वी बायपास झाली होती, अँजिओप्लास्टी झाली होती आणि परत त्याला ब्लॉक झाला होता, अशा पेशंटची अँजिओप्लास्टी.
अशा तीन प्रकारच्या अ, वेगवेगळ्या प्रकारच्या पेशंटची अँजिओप्लास्टी आम्ही यशस्वीरित्या सोमवारी केली. त्याचबरोबर आम्ही वर्षभरामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोसिजर केल्या, ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या हृदयरोगाशी निगडीत प्रोसिजर केल्या, अँजिओग्राफी असतील, अँजिओप्लास्टी असतील, हाताच्या किंवा मेंदूच्या अँजिओप्लास्टीज असतील, त्या केल्या, त्याच्याबद्दलची माहिती आणि त्याच्याबद्दलची जनजागृती व्हावी त्या हेतूने हे आजची पत्रकार परिषद अ, आयोजित केली होती. तर त्या ह्या सगळ्या व्यवस्थित आणि सक्सेसफुलरित्या झालेल्या आहेत. पेशंटलाही अ, त्या अ, सोमवारी ज्या वर्कशॉप आयोजित केलं होतं, जी कार्यशाळा आयोजित केली होती डॉक्टर दुग्गल अ, यांच्या मार्गदर्शनाखाली, सो जे पुण्यातले कार्डिओलॉजिस्ट आहेत, इंटरनॅशनल कार्डिओलॉजिस्ट, तर यशस्वीरित्या झालेली आहे. पेशंटलाही डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. आणि याही पुढे अशा प्रकारच्या कॉम्प्लेक्स जे किचकट गुंतागुंतीचे अँजिओप्लास्टी असतील तर त्याच्यासाठी ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यशाळा, वर्कशॉप या आयोजित करण्याचा मानस आहे. त्याचबरोबर काही फायनान्शियल ज्याला जो अ, आर्थिक हातभार लावण्यासाठी पेशंटला ह्या, कारण खा फार किचकट आणि गुंतागुंतीचे असल्यामुळे आणि त्याचं त्यालाही त्याची काही कॉस्टिंग असल्यामुळे आपण सी एम रिलीफ फंडाचीही सोय आपल्या हॉस्पिटलमध्ये त्या माध्यमातून अ, केलेली आहे. तर तिथूनही पेशंटला काही हातभार लागू शकतो. याबरोबरच पेशंटलाही हृदयरोग होऊ नये किंवा हृदयरोग झाल्यावर काय करायचं याबाबतचे अवेअरनेस किंवा याबाबतचं कॅम्प असतील, याबाबतच्या अ, काही जनजागृती असेल, त्याही आम्ही वर्षभर वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही घेत आलेलो आहोत आणि भविष्यात पण घेत राहू.
नमस्कार, मी डॉक्टर दीपक गायकवाड, ए सी एस हॉस्पिटलमध्ये अ, कार्यरत आहे. तर जसं आता अ, टीमनी सांगितलं तसं ए सी एस हॉस्पिटलमध्ये मागच्या आठवड्यामध्ये अत्यंत गुंतागुंतीचे असे coronary artery workshop successfully conduct करण्यात आले आणि सर्व पेशंट व्यवस्थितरित्या रिकवर होऊन सगळे पेशंट डिस्चार्ज झालेले आहेत. या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून अ, हाच मेसेज आम्हाला ए सी एस हॉस्पिटलच्या माध्यमातून सोलापूरकरांपर्यंत पोहोचवायचा आहे की हृदयाच्या संदर्भात कोणतीही अ, अडचण असेल किंवा हृदयासंदर्भातील कोणताही आजार असेल तर ए सी एस हॉस्पिटल हे twenty four by seven dedicated cardiac service provide करणारं सोलापुरातील एकमेव हॉस्पिटल आहे. येथं येथे सर्व प्रकारच्या गुंतागुंतीच्या हृदयाशी निगडीत ज्या अँजिओग्राफीज असतील, अँजिओप्लास्टीज असतील, लहान बाळातील जे छिद्रांचे आजार असतात किंवा अडल्ट एजमध्ये जे व्हॅल्व्ह्युलर डिसिजेस असतात, त्याला आपण स्ट्रक्चरल हार्ट डिसिजेस म्हणतो, या सर्व प्रकारच्या अ, वैद्यकीय सुविधा येथे ए सी एस हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण सोलापूरकरांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि याच अ, ह्याला ए आय तंत्रज्ञानाची जोड देऊन त्या अधिक इफेक्टिव्हरित्या सोलापूरकरांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. अ, पुढच्या महिन्यामध्ये ए सी एस हॉस्पिटलची वाटचालीला एक वर्ष पूर्ण होत आहे. तर ह्या वर्ष अ, पूर्तीच्या निमित्तानंही मी सर्व सोलापूरकरांचे आणि पत्रकार बांधवांचे आभार मानतो की ए सी एसनी केलेलं काम अ, उत्तमरित्या तुम्ही सोलापूरकरांपर्यंत पोहोचवलेलं आहे, ज्याचा फायदा जे हृदयविकाराचे पेशंट आहेत त्यांना झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.